मंडळी, कसं आहे ना, आमच्या घरी जेवणाच्या नंतर काहीतरी गोड खाण्याची खूप इच्छा असते. तर म्हटलं चला आज काहीतरी इच्छा झाली म्हटल्यावर आपण बेकरीसारखा म्हैसूर पाक घरच्या घरी बनवू. तर काय केलं, एक वाटी बेसन पीठ घेतले, एक वाटी तूप घेतले, एक वाटी साखर घेतली आणि सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मापून घ्यायचे आहेत बरं का. तर एक भांडं घेतलं, त्यामध्ये बेसन पीठ टाकलं, त्यामध्ये अर्धी वाटी तूप घातलं आणि बेसन पीठ हे छान पद्धतीने मळून घेतले. या पद्धतीचे बेसन पीठ मळून घेतले की गॅसवर कढई ठेवली, एक वाटी पाणी घातलं, एक वाटी साखर घातली आणि त्यामध्ये छान एक तारी पाक करून घेतला. एक तारी पाक झाल्याच्या नंतर तयार केलेले मिश्रण बेसन पिठाचे ते कढईमध्ये घालून घेतले आणि थोडे शिल्लक राहिलेले तूप आहे ते थोडे थोडे करून कढईमध्ये घातले. छान या पद्धतीने आटेपर्यंत एकत्र करून घेतले. एकत्र केल्याच्या नंतर इथे ज्या भांड्यामध्ये आपण म्हैसूर पाक बनवणार आहे त्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेतले. या पद्धतीने म्हैसूर पाक भांड्यामध्ये सेट केला. थंड झाल्याच्या नंतर ताटामध्ये बाजूला काढला आणि त्याचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतले. तर बघा, अगदी मस्त खुसखुशीत असा म्हैसूर पाक बेकरीसारखा बनवून तयार झालेला आहे. खाली त्रिकोण दिला आहे का तिथे क्लिक करा, संपूर्ण म्हैसूर पाकाचे व्हिडिओ पाहा. तुम्ही पण ह्या पद्धतीचं नक्की करा. चला आता तेवढं सबस्क्राईब करून टाका पटकन.